हाँ, बोला.
हाय, मैंने आपको एक्चुअली 2-3 दिन पहले कॉल किया था और आपको बोला था कि मुझे येरवडा में कोई मेड का रिक्वायरमेंट है।
हाँ हाँ, बोलिए ना.
हाँ.
10 घंटे की चाहिए थी ना? कम टाइम का?
हाँ, मुझे एक्चुअली क्या है, मुझे मॉर्निंग का रिक्वायरमेंट है और आफ्टरनून का, इवनिंग का.
मैडम, वो सब देखा मैंने, नहीं ना अवेलेबल.
ऐसा कोई नहीं मिलता है?
नहीं ना.
अच्छा.
9 to 7 मिलेगा.
नहीं, एक्चुअली मुझे लेट इवनिंग को लगता है और अर्ली मॉर्निंग को लगता है, काम तभी ज़्यादा होता है. बाकी तो फिर मैं चली जाऊंगी तो मैं मेड को बिठा के क्या करूंगी घर पे?
हाँ, वही ना, वैसा ही है मेरे पास रहता है. जैसा आपको चाहिए वैसा नहीं है.
अच्छा. हाँ, मतलब मुझे अर्ली मॉर्निंग का रिक्वायरमेंट है. अच्छा, ट्वेंटी फोर आवर्स का क्या रहता है आपका?
हम्म.
मतलब मैं तो मैक्सिमम 18,000 पे कर सकती हूँ.
ठीक है, देखती हूँ मैं, उसमें तैयार है क्या कोई, आपको कॉल करती हूँ.
हाँ, ठीक है, पर मुझे ना कोई पढ़ा लिखा चाहिए और ज़्यादा ओल्ड नहीं चाहिए, क्योंकि मेरी एक छोटी सी डॉटर है अभी ऑल 2.5 इयर्स की. तो वो मतलब शाम को उसको लेके जाना रहता है, उसके साथ भागना रहता है, तो ओल्ड लोग या ऐसे मुझे जमते नहीं.
अच्छा. अच्छा, ले आणि मतलब घर का भी काम है क्या?
हाँ, घर का भी काम है. मतलब सुबह को काम रहता है, फिर वो स्कूल चले जाती है, फिर वो शाम को ही आती है.
अच्छा.
वो तो सुबह 9 बजे चली जाती है और हम उसको शाम को ही लेके आते हैं.
अच्छा.
डे केयर में जाती है, पर सैटरडे संडे को घर पे रहते हैं बच्चे, तो सैटरडे संडे को पूरा टाइम कोई ना कोई चाहिए रहता है.
तो
बाकी हमारा ऐसा आफ्टरनून का खाली होता है, मतलब हम नहीं चाहते कि कोई रहे, बट अगर कोई ऑप्शन ना मिले तो हम फुल टाइम भी कंसिडर कर सकते हैं.
ठीक है. हम्म,
तो मेरा बजट इतना नहीं है, मतलब I can not पे 22,000 for, क्योंकि झाड़ू पोछा वगैरह करने के लिए हमारे पास ऑलरेडी है.
चलेगा मैडम. अच्छा. अच्छा.
तो मैं और मतलब सेवनटीन एटीन थाउजेंड तक दे सकती.
मतलब झाड़ू पोछा बर्तन के लिए बाई है क्या आपके पास?
हाँ, अभी तो है, मतलब क्योंकि एक एक दो को रख, मतलब अलग अलग ही रखना पड़ता है, वो छुट्टी करते हैं तो बहुत मुश्किल होता है.
हाँ. ठीक है, देखती हूँ मैं, वैसी है क्या, आपको कॉल करती हूँ.
ठीक है, ठीक है, चलेगा. हाँ, ओके.
ओके.
चलिए, Thank you, bye.
okay. Welcome.
तर हा व्हिडिओ तुम्ही आता ऐकला असेल. तर मॅडमला कसं येरवड्यामध्ये बाई पाहिजे, सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास घरकामासाठी, म्हणजे वरची कामं आणि कुकिंग करण्यासाठी. तर कसं सकाळी 6 वाजता पाहिजे तिला, म्हणजे ती कामाला जाते ना, त्यामुळं 6 ते 7, साडेसातपर्यंत पाहिजे आणि संध्याकाळी 6 ते 7:30 असं पाहिजे. तर कुणी गरजू महिला मुली असतील तर कॉल करा मला. आणि तसं जर जमत नसेल, कारण भरपूर लोकांना सकाळी 6 वाजता जमत नाही, तर तसं जमत नसेल तर 24 तासाचं पण चालेल तिला. पण तिचं बजेट फक्त 18,000 आहे, म्हणजे खाऊन पिऊन 24 तासाला ती 18,000 देईल अशी म्हणती. तर कोणाला गरज असेल कामाची म्हणजे कोणत्या महिलाला, मुलींना गरज असेल तर मला कॉल करा, म्हणजे मी मॅडमकडे तुम्हाला घेऊन जाईन, इंटरव्ह्यू करून देईन किंवा फोनवर बोलणं करून देईन. खरंच गरज असेल तर, कारण भरपूर लोक करतात, एक दिवस करतात, दुसऱ्या दिवशी सोडतात. तर तसं करू नका, कारण तुमचं पण वेळ वाया जाते, आमचं पण वेळ वाया जातं. तर मी तुम्हाला दाखवून देईन इंटरव्ह्यू सगळं, म्हणजे इंटरव्ह्यू वगैरे करून देईन, बोलणं करून देईन मॅडमशी, त्यांचं घर वगैरे पण दाखवून देईन. तर असंच ते काम आहे. कोणाला गरज असेल तर सांगा मला. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. आणि कमेंटवरून मला आठवलं, मला एक कमेंट आलेला आहे की मॅडम यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ टाकता, फ्रॉड आहे, हे ते, म्हणजे कमेंटच आले मला तसं की यूट्यूबवर व्हिडिओ टाकतात ना ते फ्रॉड असतात. तर खरं सांगायचं तर असं होत नाही, सगळीच लोकं फ्रॉड नसतात. आणि आम्ही पण व्हिडिओ टाकतो म्हटलं तर आम्हाला कामाची गरज असते आणि दुसऱ्यांना पण कामाची गरज आहे म्हणून मी टाकते व्हिडिओ. तर इथं टाईमपास करायला कुणीच येत नाही. का यूट्यूब पण असं आहे की जे चांगले आहेत, जे चांगले कंटेंट देतात त्यांनाच व्हायरल करतं. उगाच कोणी येतील करतील तसं नसतं यूट्यूबवर. आणि हे रिअल आहे सगळं. तर उगाच काही कमेंट करू नका. आणि जर खरंच कामाची गरज असेल तर मला कॉल करा, मी तुम्हाला कॉल द्यायला तयारच आहे, कामं द्यायला तयारच आहे. जे बाळाची आणि घरकाम किंवा पेशंट केअरटेकर, जे आजीला सांभाळायचं असं कॉल देते मी. तर ह्यो जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे कसं तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ येतील. आणि कमेंट करणाऱ्यांकडं मी तर खरं सांगते लक्ष देतच नाही, कारण कुणी काही पण कमेंट करतं. आणि हे व्हिडिओ टाकायचे मुद्दा म्हणजे कसं असतो की भरपूर लोकांना खूप कामाची गरज असते आणि भेटत नाही, त्याच्यामुळं मी टाकत असते. आणि भरपूर लोकांचे छान छान कमेंट पण येतात, खरंच त्यांचं मनापासून धन्यवाद. तुम्हाला छान कमेंट करतात की मॅडम मला इथं काम पाहिजे, ते स्वतः सांगतात की मी इथं राहते, मला इथं काम पाहिजे असं तसं. तर खरंच चांगलं वाटतं, एक बोलूशी वाटतं जास्त करून असल्या लोकांशी, आणि खरंच त्यांना गरज असते त्याच्यामुळेच ते कमेंट टाकतात. तर असं शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद. तर सगळ्यांना टाटा, बाय.